नमस्कार. आज आपण Robin Sharma यांच्या गाजलेल्या The 5 AM Club या पुस्तकावर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याला एका मराठी पुस्तक परीक्षणाचा आधार मिळालाय, त्यातून आपण यातले महत्त्वाचे मुद्दे, कल्पना समजून घेऊ. म्हणजे उद्देश काय, तर या पुस्तकातून आपल्याला काय घेता येईल आणि आपल्या रोजच्या जगण्यात ते कसं उपयोगी पडेल हे बघणं. हे पुस्तक आलं होतं 2018मध्ये. सेल्फ हेल्प प्रकारातलं आहे हे. लेखकाने काय केलंय, एका कथेमधून पहाटे 5 वाजता उठण्याचे फायदे सांगितलेत. एक उद्योजिका आहे त्यात, एक कलाकार आहे आणि एक अनुभवी गुरु. हे तिघं मिळून दाखवतात की पहाटे लवकर उठून आयुष्य कसं बदलू शकतं.
हो, आणि ही कथा वापरण्यामागे एक विचार दिसतोय जो त्या परीक्षणामध्ये पण आला आहे. म्हणजे काय की ज्या संकल्पना थोड्या अवघड वाटू शकतात त्या सोप्या करून सांगायच्या. कथेमुळे त्या जास्त लक्षात राहतात, नाही का?
अगदी बरोबर. तर मग यातली सगळ्यात महत्त्वाची कल्पना कोणती? ती आहे विक्टरी आवर, म्हणजे विजयाचा तास. पहाटे 5 ते 6 या एका तासाचा प्रभावी वापर कसा करायचा? त्यासाठी पुस्तकात एक 20-20 फॉर्म्युला दिलाय. पहिली 20 मिनिटं आहेत व्यायामासाठी, मूव्ह, म्हणजे शरीर आणि मेंदूला तरतरी येते. पुढची 20 मिनिटं ती चिंतनासाठी, रिफ्लेक्ट, म्हणजे ध्यान, डायरी लिहिणं, शांत विचार करणं. आणि शेवटची 20 मिनिटं आहेत शिक्षणासाठी, ग्रो, म्हणजे नवीन काहीतरी वाचणं, ऐकणं, शिकणं.
हो, आणि या फॉर्म्युल्याचं वैशिष्ट्य असं आहे, जे परीक्षण पण अधोरेखित करतं, की फक्त लवकर उठणं महत्वाचं नाहीये, तर त्या मिळालेल्या वेळेचा अगदी मिनिटा मिनिटाचा जाणीवपूर्वक वापर कसा करायचा यावर भर आहे. म्हणजे बघा ना, व्यायामातून येतं शारीरिक आरोग्य, ज्याला ते हेल्थ सेट म्हणतात, चिंतनातून भावनिक आणि आध्यात्मिक शांतता म्हणजे हार्टसेट आणि सोलसेट, आणि नवीन शिकण्यातून ती सकारात्मक मानसिकता म्हणजे माइंडसेट.
म्हणजे हे चारही स्तंभ एकाच वेळी कव्हर होतात.
अगदी. त्यामुळे हा फक्त वेळेचा उपयोग नाही, तर स्वतःच्या विकासासाठीची एक गुंतवणूक आहे, असं परीक्षण म्हणतंय.
हे इंटरेस्टिंग आहे. आणि याच पुस्तकातला अजून एक मुद्दा खूप चर्चेला जातो की कोणतीही नवीन सवय लागायला 66 दिवस लागतात. त्याचे 3 टप्पे पण सांगितले आहेत. पण परीक्षण वाचताना असा प्रश्न येतो की हे खरंच इतकं ठरल्यासारखं घडतं का? म्हणजे पहिले 1 ते 22 दिवस डिस्ट्रक्शन म्हणे, सवय मोडणं कठीण वाटतं. मग 23 ते 44 दिवस इन्स्टॉलेशन, म्हणजे नवीन सवय रुजवायचा प्रयत्न. आणि शेवटी 45 ते 66 दिवस इंटिग्रेशन, सवय अंगवळणी पडते. काय वाटतं?
परीक्षण याची नोंद घेतं नक्कीच, पण ते हेही स्पष्ट करतं की 66 दिवस हा एक सरासरी कालावधी आहे. म्हणजे प्रत्येकासाठी हा काळ वेगळा असू शकतो. कुणाला कमी वेळ लागेल, कुणाला जास्त.
बरोबर.
पण यातला कळीचा मुद्दा कोणता, जो परीक्षण पण सांगतं, तो म्हणजे सातत्य, कन्सिस्टन्सी. चिकाटी लागते. कोणतीही सवय का एका दिवसात बदलत नाही, ती एक प्रक्रिया आहे, वेळ द्यावा लागतो.
एकदम बदल होण्याऐवजी हळूहळू होणारा बदल टिकतो जास्त.
अगदी.
त्यातून एकूण काय धडा मिळतो असं परीक्षण म्हणतंय, तर सकाळची वेळ जी आहे ती शांत असते, सकारात्मक ऊर्जेची असते. अनेक यशस्वी लोक दिवसाची सुरुवात लवकर करतात, हा एक विचार मांडलाय. आणि लवकर उठल्याने काय होतं, तर निर्णय क्षमता, फोकस, मानसिक स्पष्टता वाढते असा दावा आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर शिस्त आणि चांगल्या सवयी यशासाठी महत्त्वाच्या आहेत.
हो ना? पण हे सगळं ऐकायला किती छान वाटतं, म्हणजे एकदम आदर्शवत. पण परीक्षण काही व्यावहारिक अडचणी आणि मर्यादांवर पण बोट ठेवतं.
जसं की?
नक्कीच, पुस्तक प्रेरणा देणारं आहे, भाषा सोपी आहे, कथेमुळे वाचायला मजा येते, पण हे जे कथा स्वरूप आहे ते कदाचित सगळ्यांनाच आवडेल असं नाही.
बरोबर.
काही वेळा ते थोडं जास्तच आदर्शवादी वाटू शकतं, म्हणजे सगळं किती सोपं आहे असं दाखवल्यासारखं. आणि सगळ्यात मोठा मुद्दा, प्रत्येकाच्या कामाच्या वेळा वेगळ्या, घरातल्या जबाबदाऱ्या वेगळ्या, मग पहाटे 5 वाजता उठणं हे सगळ्यांनाच कसं शक्य होईल, हा एक प्रॅक्टिकल प्रश्न आहेच.
अगदी. तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय घेऊन जायचं? परीक्षण असं म्हणतं की पहाटे लवकर उठून त्या वेळेचा जर ठरवून जाणीवपूर्वक वापर केला तर आयुष्यात सकारात्मक बदल नक्की होऊ शकतो. पण त्यासाठी स्वतःचे प्रयत्न लागतील, इच्छाशक्ती पाहिजे आणि शिस्त तर हवीच.
हो. हे पुस्तक कोणासाठी जास्त उपयोगी ठरू शकतं? तर ज्यांना खरंच बदल हवाय, ज्यांना कामात अधिक प्रोडक्टिव्ह व्हायचं आहे किंवा सकाळी उठायला काहीतरी प्रेरणा हवी आहे, त्यांच्यासाठी हे चांगलं आहे.
बरोबर. आणि लेखकाचं एक वाक्य आहे बघा, जे महत्वाचं आहे आणि परीक्षणामध्ये पण त्याचा उल्लेख असू शकतो. Own your morning, elevate your life. तुमची सकाळ तुमच्या ताब्यात घ्या आणि तुमचं आयुष्य उंचवा.
अगदी. म्हणजे सकाळच्या वेळेवर कंट्रोल मिळवणं ही मोठ्या बदलांची सुरुवात असू शकते.
आणि जाता जाता एक विचार असा येतो म्हणत की खरंच फक्त सकाळचा एक तास आपण ठरवून वापरला तर त्याने पूर्ण आयुष्यात मोठे बदल घडू शकतात का?
हो. आणि प्रत्येकाची आदर्श सकाळ ही पहाटे 5 वाजताच सुरू व्हायला हवी का? म्हणजे वेगवेगळ्या